नमस्कार मित्रांनो, आज आपण कोकणामध्ये आहोत. कोकणामध्ये आंबा, फणस आणि काजू हे तीन प्रकार आपल्याला नेहमीच तोंडावर नेहमी येत राहतात. त्यातला फणस हा प्रकार असा आहे की ज्याचा नुसता सुगंध आला तरी आपल्या तोंडाला पाणी सुटतं गरे खाण्यासाठी. नेहमी आपण बाजारात जातो तेव्हा बाजारामध्ये गरे आपल्याला जे आहेत ते असे सुट्टे कोणत्या तरी व्यक्तीकडून आपण असे विकत घेतो, ते सुट्टे मिळतात. पण कधी आपण असा प्रयत्न करत नाही की आपण तो फणस जो आहे तो कसा फोडायचा, तो त्यातून ते गरे कसे काढायचे आणि ते कशा पद्धतीने खायला द्यायचे. तर याचा एक आम्ही प्रयत्न करणार आहोत. बाजारामध्ये आपण नेहमी बघतो की एक कापा फणस असतो आणि एक रसाळ फणस असतो. रसाळ फणस हा जो असतो हा आपण हाताच्या बोटाने सुद्धा फोडू शकतो आणि आपण ते खाऊ शकतो. पण कापा फणस जो असतो तो कापण्याची एक पद्धत असते, कारण त्याचा जो गरा असतो आपल्याला तो वेगळा काढायचा असतो. तर आज माझ्यासोबत आमचे बंधू आहेत राजू गावडे, हे आज आपल्याला दाखवणार आहेत की फणस जो आहे तो कसा कापायचा, तो कापल्याच्या नंतर त्याच्यातून कसा गरा वेगळा करायचा आणि कसा मग तो नंतर आपण चवीने खायचा. तर आता आपण सुरुवात करू. राजू आपल्याला सांगेल की तो कसा कापायचा. आता हा फणस आपण बघतोय, कापा फणस, याला असा सुरीने दोन बाजूने मधून कापायचा. मधून कापल्याच्या नंतर तुम्ही आता बघताय की याला हा असा सफेद डिंक दिसतोय. हा जो मधला भाग आहे याला पाव म्हणतात. ठीक आहे, आपण खातो तो मैद्याचा पाव नाही आहे, हा फणसाचा पाव आहे. तर हा जो डिंक असतो तो पुसून घ्यायचा असतो. ठीक आहे, हे सर्व करत असताना याच्या असे चार तुकडे करून घ्यायचे, जे आता आता राजूने आपल्याला करून दाखवलेले आहेत. हा झाला तुम्हाला दोन तुकड्यामध्ये हा विभागला गेला. आता परत याला मधून दोन तुकडे करायचे, म्हणजे नुसते दोन तुकडे करत राहायचे. हे दोन तुकडे केल्याच्या नंतर आता याला पुन्हा एकदा एका तुकड्याला वेगळा करायचा. आणि हा जो पावाचा भाग तुम्ही बघताय, हा व्हाईट कलरचा ज्याला डिंक लागलेला असतो, हा डिंक लागलेला जो भाग आहे त्याला एका याने कापून घ्यायचा. हा जो डिंक असतो तो खूप चिकट असतो, कपड्याला लागला तर कपडे खराब होतात. तर त्याच्यामुळे गरे काढताना नेहमी तुम्ही बघितलं असेल की इथे पण आता राजूने तेलाची एक बॉटल आणून ठेवलेली आहे, जे तेल लावून असं हाताला मग त्याच्यातून हे गरे काढले जातात. विविध ठिकाणी विविध पद्धतीचे असतात. आपण केरला वगैरेवाल्यांचे जर बघितलं तर त्यांच्या थोड्या वेगळ्या पद्धती असतात. कोकणामध्ये आमच्या मोस्टली ही अशी पद्धत असते. आणि याच्यामध्ये नंतर मग हे असे गरे जे आहेत, आता हे असे आपण थोडेसे असे वाकवले की तुम्ही बघू शकता की आता हे गरे जे आहेत ते असे आता सुटसुटीत दिसायला लागलेले आहेत. मग त्याच्यातून मग ते काढून, आणि हा पूर्ण कापा फणस आहे, कारण जर रसाळ फणस असेल तर गरे असे बलबिलेच असतात आणि मग ते तुम्ही डायरेक्ट खाऊ शकता. पण आता हा कापा फणस असल्यामुळे ते आता सगळे गरे असे आता वेगवेगळे झालेले आहेत. आता राजू आपल्याला याच्यातून आता ते गरे काढून दाखवेल की कसे तुम्ही वेगवेगळे काढू शकता.
आम्ही लहान असताना जेव्हा माळावर जायचो तेव्हा हे असे तिथेच फणस कापून तिथेच आम्ही खायला सुरुवात करायचो. आता हे तुम्ही बघू शकता की हा गरा जो आहे हा काढलेला आहे राजूने आणि आता आपण त्याच्याकडून तो घेऊन खाऊन बघू की फणस जो आहे, कारण आता इथे सुगंध तर एकदम छान येतोय. आता हा आहे कसा, ही जो त्याच्यातली जी गर होता त्याला आपण फणसाची गोटी म्हणतो. त्या गोटीची सुद्धा खूप चांगली भाजी होते. त्या गोट्या उकडूनही खाऊ शकतो आपण. उकडून खाण्याला याची एक वेगळी मजा असते. थोडंसं मीठ टाकायचं आणि हे उकडून खायची. फणसाचा हा एक चांगला एक पदार्थ हाही एक असतो. याच्यामध्ये जर आपण समजा उकडून याची भाजी बनवली, थोडासा सुका जो जवला असतो तो सुका जवला टाकला आणि याची भाजी बनवली तर याची भाजीसुद्धा खूप उत्तम बनते. आम्ही गावी असल्यावर ही खातो. अतिशय सुंदर. हे आता गरे आपले काढून झालेले आहेत. अर्धा फणस जो आहे आपला ऑलमोस्ट झालेला आहे. आता हे तुम्ही बघू शकता, गरे खायला रेडी आहेत. तुम्ही घरी अख्खा फणस घेऊन या, आमचा व्हिडिओ बघा कसा कापतात आणि घरी गरे काढून तो खाण्याचा प्रयत्न करा. आणि हां, हे करताना तेलाची बॉटली घेऊन बसा, कारण तेल लावल्याशिवाय जर तुम्ही काढायला गेला तर हात चिकट होतील. आणि काळजी घ्या की तो डिंक जो आहे तो कपड्याला लागला नाही पाहिजे, नाहीतर कपडे खराब होऊन जातील, पुन्हा ते कपडे साफ होणार नाही. त्यामुळे काळजी घ्या आणि गोड गोड गरे खा.